नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून केलेल्या 103 मिनिटांच्या ऐतिहासिक भाषणाचा आढावा घेणार आहोत. या भाषणात देशाच्या विकासाबरोबरच शेतकरी, पशुपालक, मत्स्य व्यावसायिक आणि कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर माहिती. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून तब्बल 103 मिनिटांचं दीर्घ भाषण केलं. मागच्या वर्षी त्यांचं भाषण 98 मिनिटांचं होतं, म्हणजेच यावेळी त्यांनी 5 मिनिटं जास्त वेळ घेतला आणि हा कालावधी हा स्वातंत्र्य दिनाच्या भाषणांच्या इतिहासात एक नवा विक्रम ठरला आहे. यातून स्पष्ट दिसतं की पंतप्रधानांनी देशातील प्रत्येक महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालण्याचा प्रयत्न केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात एक मोठं आश्वासन दिलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की शेतकरी असो, पशुपालक असो किंवा मत्स्य व्यावसायिक, सरकार कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. त्याचबरोबर त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर अमेरिकेलाही अप्रत्यक्षपणे संदेश दिला. अमेरिका सातत्याने भारताला दूध आणि इतर उत्पादने आयात करण्यासाठी दबाव आणते, पण पंतप्रधान मोदींनी ठामपणे सांगितलं, भारतीय शेतकऱ्यांच्या हिताशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही. याचा सरळ अर्थ असा, शेतकऱ्यांच्या मेहनतीला आणि उत्पन्नाला धक्का लागणार असेल तर सरकार अमेरिकेसारख्या मोठ्या देशालाही ठाम उत्तर द्यायला तयार आहे. शेतकरी बांधवांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठा मुद्दा म्हणजे टॅरिफ. अमेरिका सतत प्रयत्न करत आहे की भारताने आपले दरवाजे उघडे करावेत आणि दूध तसेच इतर कृषी उत्पादनांची आयात वाढवावी. पण पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरून स्पष्ट इशारा दिला, भारतीय शेतकरी, पशुपालक आणि मत्स्य व्यावसायिकांच्या हिताशी कुठल्याही प्रकारे तडजोड केली जाणार नाही. म्हणजेच परदेशातून स्वस्त माल आणून आपल्या शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरू दिलं जाणार नाही. तरीही हा निर्धार पुढे किती काळ टिकतो आणि प्रत्यक्षात काय पावले उचलली जातात हे आपण येणाऱ्या काळात नक्कीच पाहणार आहोत. मित्रांनो, 16 जुलै रोजी केंद्र सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. धनधान्य कृषी योजना आता अधिकृतपणे मंजूर झाली आहे. या योजनेत देशातील 100 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. म्हणजेच निवडक जिल्ह्यांमधला शेतकऱ्यांना या योजनेचा थेट फायदा मिळणार आहे. या योजनेचं उद्दिष्ट काय, तर शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ करणे, त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक नफा मिळवून देणे. म्हणजेच तुमचा जिल्हा या 100 जिल्ह्यांमध्ये आला असेल तर तुम्हाला नवीन योजना, अनुदान आणि शेतीविषयक विविध सुविधा मिळणार आहेत. मित्रांनो, पंतप्रधान मोदींनी या भाषणात एक वेगळाच मुद्दा मांडला, तो म्हणजे खाद्यतेल आणि लठ्ठपणा. त्यांनी सांगितलं की देशात खाद्यतेलाचा वापर दिवसेंदिवस वाढतो आहे. यामुळे आपल्या आरोग्यावर मोठा परिणाम होतोय. स्थूलता म्हणजेच लठ्ठपणा वाढतो आहे. मोदींनी आवाहन केलं की प्रत्येक घराने तेलाचा वापर किमान 10% कमी करायला हवा. उदाहरणार्थ, जर एका घरात महिन्याला 10 लिटर तेल लागतो तर 1 लिटरने वापर कमी करा. पण इथे फक्त आरोग्याचाच प्रश्न नाही, आर्थिक बाजूने बघितलं आपल्या देशात लागणाऱ्या खाद्यतेलापैकी जवळपास 60 ते 65% तेल आपण आयात करतो, म्हणजे परदेशातून विकत घेतो आणि त्यासाठी देशाला अब्जावधी रुपयांचा खर्च करावा लागतो. त्यामुळे हा वापर कमी झाला तर देशाचा पैसा वाचेल, आयात कमी होईल आणि त्याचवेळी आपल्या देशातील मोहरी, सोयाबीन, सूर्यफूल, भुईमूग पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनाही फायदा होईल. म्हणजेच हा मुद्दा फक्त आरोग्यापुरता नाही तर अर्थव्यवस्था आणि शेतकऱ्यांच्या हिताशी थेट जोडलेला आहे. मित्रांनो, खाद्यतेलाच्या वाढत्या आयातीमुळे थेट फटका बसतो आणि आपल्या शेतकऱ्यांना. शेतातील सोयाबीन, मोहरी, सूर्यफूल, करड आणि भुईमूग उत्पादक शेतकरी दिवस रात्र मेहनत करतायत, पण त्यांना त्यांच्या पिकाला हमी भावापेक्षाही कमी दर मिळतोय. परिणाम काय? शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत, त्यांचा माल साठून पडतोय आणि त्यांना कर्जाच्या विळख्यात जावं लागतंय. सरकार एका बाजूला आत्मनिर्भर भारत या मोठ्या घोषणा करत, पण वस्तुस्थिती अशी आहे की खाद्यतेलाच्या आयातीचा टक्का दिवसेंदिवस वाढतो. याचा अर्थ असा की आपल्या देशात तेलबिया पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचं भवितव्य परदेशातून येणाऱ्या स्वस्त तेलाने गिळलं जातंय. मित्रांनो, 2019मध्ये झालेल्या राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणात एक धक्कादायक चित्र समोर आलं आहे. 24% महिला आणि 23% पुरुष लठ्ठपणाने ग्रसित आहेत. 15 ते 49 वयोगटातील सुमारे 6 ते 7% महिला पुरुष गंभीर लठ्ठपणामध्ये आहेत. इतकंच नाही तर लहान मुलांमध्येही लठ्ठपणाचं प्रमाण झपाट्याने वाढते. याचा अर्थ असा की आपली जीवनशैली, खाण्यापिण्याच्या सवयी आणि जास्त प्रमाणात तेलकट पदार्थ यामुळे आरोग्याचं संकट वाढतंय. यावर उपाय म्हणून केंद्र सरकारने जनजागृती मोहिमा सुरू केल्या आहेत.
FM रेडिओवर विशेष कॅम्पेन चालवलं जातंय, ज्यामध्ये लोकांना आरोग्यदायी आहार आणि तेलाचा कमी वापर याबद्दल सतत जागरूक केलं जातंय. म्हणजेच हा मुद्दा केवळ आकडेवारी पुरता नाही, तर प्रत्येक कुटुंबाच्या आरोग्याशी थेट जोडलेला आहे. पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांसाठी सरकारने केलेल्या अनेक योजनांचा उल्लेख केला. PM किसान निधी, ज्यामधून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत पोहोचते. पावसाच्या पाण्याचं साठवण, पाणी वाचवा शेती वाचवा हा उद्देश. सिंचन प्रकल्प, जेणेकरून प्रत्येक शेतात वेळेवर पाणी पोहोचेल. दर्जेदार बियाणं, उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी कार्य करते. आणि खतांचा वेळेवर पुरवठा, पिकांची वाढ योग्य वेळी होण्यासाठी. मोदींनी दावा केला की या सर्व योजनांमुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास दुणावला आहे. मित्रांनो, पंतप्रधान मोदींनी पशुधन क्षेत्रातील एक मोठा दावा केला. त्यांनी सांगितलं की लाया खुरकूड आजाराविरोधात आतापर्यंत तब्बल 125 कोटी अर्थात 125 कोटी मोफत लसीकरणाचे डोस देशभरात दिले गेले आहेत. हा आजार गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या अशा प्राण्यांमध्ये पटकन पसरतो आणि त्यामुळे दुधाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटतं. त्यामुळे या लसीकरण मोहिमेमुळे पशुपालक आणि दुग्ध व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाल्याचं मोदींचं म्हणणं आहे. पंतप्रधान मोदींनी भाषणात देशाच्या उत्पादन क्षमतेबाबत मोठे दावे केले. त्यांनी सांगितलं की भारतीय शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे दूध, डाळी आणि जूट उत्पादनात भारत पहिल्या क्रमांकावर आहे, तर तांदूळ, गहू, कापूस, फळं आणि भाजीपाला उत्पादनात आपण जगात दुसऱ्या क्रमांकावर आहोत. याशिवाय कृषी निर्यातही तब्बल 4 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. म्हणजेच भारत आज देशातील प्रमुख कृषी महासत्ता म्हणून ओळखला जातो, हा दावा मोदींनी केला. तर मित्रांनो, पंतप्रधान मोदींच्या 15 ऑगस्टच्या भाषणात देशाच्या विकासाबरोबरच शेतकरी, पशुपालक आणि मत्स्य व्यावसायिकांचे हित जपण्याचं आश्वासन देण्यात आलं. योजना, दावे आणि मोठी वचने सगळं ऐकायला नक्कीच छान वाटतं, पण दुसरीकडे खाद्यतेल आयात, शेतकऱ्यांना मिळणारा कमी दर आणि या सर्व योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी या संदर्भात अजूनही अनेक प्रश्न उभे राहतात. म्हणजेच भाषणातला आत्मविश्वास वेगळा, पण जमिनीवरची वस्तुस्थिती तपासणं आता आपल्यावर अवलंबून आहे. तर शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान मोदींनी केलेल्या या भाषणातील मुद्द्यांबाबत तुमचं मत काय आहे? खरंच शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी या योजना पुरेशा ठरतील असं तुम्हाला वाटतं का?
तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशाच शेती आणि सरकारी योजनांबाबतच्या अपडेट्ससाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजून सविस्तर माहिती आणि संबंधित रिपोर्ट्स पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमधली लिंक नक्की क्लिक करा आणि दररोजच्या ताज्या अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.